कुठं पाहिलं होतं म्हणले?
YouTube.
YouTube.
YouTube, Instagram.
हा, मोठ्याने चांगला आवाज आहे ना काहीच.
YouTube, Instagram.
किती दिवसापासून इंस्टाग्रामवर पाहत होते?
एक महिना.
एक महिन्यापासून. आणि पैसे किती टाकले काय?
70,000.
70 नाही, पहिल्यांदा किती टाकले तुम्ही मला बुकिंगला?
बुकिंगला 10,000.
घाबरत घाबरत 10,000 रुपये टाकले. आलोत का आम्ही तुमच्यापाशी?
आले.
हा.
आले.
आहे का काय फ्रॉडचा विषय तसला काही?
नाही.
हा, खरं सांगा जरा मोठ्याने लोक. हा, गाव कोणचं इथं बुलढाण्यामध्ये तुमचं?
सावली गाव.
सावळी गाव आहे. आम्ही मिरजगावच्या अहमदनगरमधले. कसं काय काम बिम व्यवस्थित झालं का? कुलिंग होतंय का गरम हवा इथे? हा.
कुलिंग होतं व्यवस्थित.
ओके. तुमचं नाव काय म्हणले?
विकास वाघ.
ऑपरेटर साहेब बोला, तुम्हीच बुकिंग केलं तर.
बुकिंग केली आम्ही.
कसं काय, व्यवस्थित आहे सगळं?
व्यवस्थित सगळं.
नक्की?
नक्की व्यवस्थित.
कुठं पाहिलं होतं आता सांगा.
आम्ही युट्यूबला पाहिलं होतं.
हा.
त्याला पाहिलं, फेसबुकला पाहिलं.
इंस्टाग्रामवरती?
इंस्टाग्रामवरती पाहिलं.
हा.
आम्ही त्या ना आडवाज मारा सांगितले, आम्ही घाबरत घाबरत आडवाज मारले.
हां हां
पण आम्हाला वाटलं तुम्ही येता नाही येता, गॅरंटीच नव्हती येतो, पण ते आले.
आयला आले म्हणजे येतच राहू. ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस आहे, फोन जर नव्हता तरी.
पण पहिला कॉन्टॅक्ट राहत काही राहत नाही.
हे बघा. हां.